आज आपण जाणून घेणार आहोत एक अत्यंत उपयोगी आणि नैसर्गिक कीडनाशक E P N म्हणजेच एन्टॅमोपॅथोजेनिक नेमॅटोड्स. मराठीत म्हणायचं झालं तर कीटकनाशी सूत्रकृमी. ही अतिशय सूक्ष्म आणि डोळ्यांना न दिसणारी कृमी आहेत, पण त्याचं काम फार मोठं आहे. हे कीटकनाशी सूत्रकृमी मातीतील आणि झाडांवरील हानिकारक कीटकांना शोधून त्यांच्या शरीरात प्रवेश करतात आणि त्यांना नैसर्गिकरित्या नष्ट करतात. E P N हे खालीलप्रमाणे अनेक प्रकारच्या किडींवर प्रभावीपणे काम करतात, जसे सर्व प्रकारचे कटवर्म्स, हुमणी म्हणजेच व्हाईट ग्रब, उधई म्हणजेच टर्माइट, रस शोषणाऱ्या किडींची अंडी आणि कोश जसे की थ्रिप्स, मावा, मिलीबग, पांढरी माशी, फळमाशीचे कोश, सॉइल बोरिंग किडे, टर्माइट्स तसेच अनेक प्रकारच्या लार्वा स्टेजमधील कीटक. जवळपास चोवीस ते अठ्ठेचाळीस तासांमध्ये हे सूत्रकृमी कीटकांच्या शरीरात घुसून त्यांना नष्ट करतात आणि पीक सुरक्षित ठेवतात. E P N हे शेतकऱ्यांसाठी एक जैविक, सुरक्षित आणि प्रभावी कीड नियंत्रणाचं माध्यम आहे, जे मातीचं आणि पर्यावरणाचं आरोग्य अबाधित ठेवतं. चला तर मग पुढच्या भागात या सूत्रकृमींची कार्यपद्धती कशी असते हे समजून घेऊया. E P N म्हणजेच कीटकनाशकी सूत्रकृमी हे कीटकांवर अगदी खास पद्धतीने काम करतात. हे सूक्ष्मजीव मातीमधून किंवा पानांच्या पृष्ठभागावरून फिरत राहतात आणि हानिकारक कीटकांचा शोध घेतात. एकदा का एखादा कीटक मिळाला की हे सूत्रकृमी त्याच्या शरीरात एक छोट्याशा छिद्रातून प्रवेश करतात. आत गेल्यावर हे सूत्रकृमी सिम्बिओटिक बॅक्टेरिया म्हणजेच सहजीवी जीवाणू सोडतात. हे जीवाणू कीटकाच्या शरीरात वाढू लागतात आणि काही तासातच कीटक मरतो. त्या मेलेल्या कीटकाच्या शरीरात हे सूत्रकृमी वाढतात. नवीन पिढी त्यांची निर्माण होते आणि ती पुढच्या कीटकांवर पुन्हा हल्ला करते.
या प्रक्रियेमुळे एक एकच वेळचा EPN चा वापर अनेक कीटकांवर परिणाम करतो. EPN हे प्रामुख्याने कीटकाच्या अळी म्हणजेच लार्वा किंवा कोश म्हणजेच प्युपा अवस्थेवर परिणाम करतं. त्यामुळे वेळेवर आणि योग्य अवस्थेत वापर करणं फार महत्त्वाचं आहे. या सूत्रकृमींची ही कार्यपद्धती नैसर्गिक असून माणसांना, पाळीव जनावरांना तसेच फायदेशीर कीटकांना किंवा झाडांना याचा काहीही अपाय होत नाही. EPN म्हणजेच कीटकनाशी सूत्रकृमी हे केवळ जैविक कीटनाशक नाही, तर पर्यावरण स्नेही आणि शाश्वत शेतीचं प्रभावी साधन सुद्धा आहे. आता बघूया EPN वापरण्याचे नेमके काय काय फायदे आहेत. पहिला फायदा म्हणजे EPN हे रासायनिक कीटकनाशकांसाठी एक पर्याय म्हणून आपल्यासमोर उपलब्ध होतं. EPN चा वापर केल्यामुळे रासायनिक औषधांचा वापर कमी करता येतो, त्यामुळे माती आणि पिकांचं आरोग्य आरोग्य सुरक्षित राहतं. दुसरा फायदा, फक्त हानिकारक कीटकांवरच हे परिणाम करतं. EPN केवळ अपायकारक किडींना मारतं. फायदेशीर कीटक, माणसं, जनावरं यांना काहीही धोका EPN पासून होत नाही. हे EPN चं वैशिष्ट्य आहे, हे लक्षात ठेवायला हवं. तिसरा फायदा म्हणजे कीटकांचे अनेक टप्पे याने नियंत्रणात येतात. EPN कीटकांच्या अळी, कोश आणि काही वेळा अंड्यांवरही काम करतो, त्यामुळे पुढचं कीड चक्र थांबवता येतं. चौथा फायदा, लांबकालीन नियंत्रण यामुळे मिळतं. EPN एकदा मातीमध्ये सोडलं की ते काही आठवडे तिथेच राहतं आणि पुढे येणाऱ्या किडींवर काम करतं. म्हणजेच एकदा ते वापरलं की अनेक दिवस त्याचा फायदा मिळत राहतो. पाचवा फायदा, उत्पादनात वाढ होते आणि खर्च सुद्धा कमी होतो. कीड नियंत्रण नैसर्गिक पद्धतीने झालं की उत्पादनात सातत्य राहतं, त्याचबरोबर महागड्या औषधांचा खर्चही वाचतो. हे शेतकऱ्यां हे शेतकरी बांधवांसाठी फारच फायदेशीर ठरतं. म्हणूनच EPN हे कीड नियंत्रणासाठी एक विश्वासार्ह, सुरक्षित आणि टिकाऊ पर्याय आहे. EPN वापरण्यासाठी दोन मुख्य पद्धती आहेत. पहिली म्हणजे फवारणी आणि दुसरी म्हणजे ड्रीपद्वारे देणे. चला दोन्ही पद्धती समजून घेऊया. पहिली आहे फवारणीची पद्धत.
फवारणीसाठी EPN पाण्यामध्ये मिसळून पिकावर फवारलं जातं. प्रमाण असतं एक एकरसाठी दोन किलो EPN आणि त्यासाठी सुमारे दोनशे लिटर पाणी वापरावं. हे मिश्रण सकाळी लवकर किंवा संध्याकाळी फवारावं. पाण्याचा पीएच हा साधारणतः सहा ते आठ दरम्यान असणं गरजेचं आहे. फवारणीसाठी साधा बॅटरी किंवा हँडपंप वापरावा. नोजल जास्त दाबाचं नसावं आणि फिल्टर वापर वापरल्यास अडथळा येणार नाही, पण फिल्टर वापरणे टाळावे. फवारणीनंतर दोन ते तीन दिवस माती ओलसर ठेवणं महत्त्वाचं आहे. दुसरी आहे ड्रीपची पद्धत. EPN ड्रीपच्या माध्यमातून थेट मातीमध्ये देता येतं. ही पद्धत विशेषतः भाजीपाला, डाळिंब, द्राक्ष यासारख्या पिकांमध्ये उपयोगी ठरते. प्रमाण आहे त्याच्याकरता एका एकरसाठी दोन किलो EPN शंभर लिटर पाण्यात मिसळून ते ड्रीपद्वारे एक तासाच्या कालावधीमध्ये सोडावं. ड्रीप चालू करण्यापूर्वी फिल्टर शक्यतो वापरू नये. ड्रीप चालू असताना मिश्रण हळूहळू टाकावं, त्यामुळे सूत्रकृमी मुळाच्या भागात पोहोचतात आणि मातीतील किडींवर प्रभाव टाकतात. ड्रीप झाल्यावरही थोडं पाणी द्यावं, जेणेकरून सर्व सूत्रकृमी मातीमध्ये खोलवर जातील. या दोन्ही पद्धती वापरून ईपीएनचा अधिक प्रभावी उपयोग करता येतो. काय योग्य आहे हे पीक, जमीन आणि कीड यावर शेतकरी बांधवांनी तसेच इतर मित्रपरिवाराशी चर्चा करून ठरवावं. EPN हे अनेक प्रकारच्या हानिकारक किडींवर परिणामकारक ठरते. यामध्ये सर्वप्रथम आहे कटवर्म म्हणजेच अळी, हिरवी अळी, गोवरी अळी यांसारख्या अळ्यांचा यामध्ये समावेश होतो. या अळ्या जमिनीमध्ये लपून राहतात आणि रात्रीच्या वेळेस बाहेर येऊन कोवळी रोपं कापतात किंवा करंडतात. EPN या अळ्यांच्या शरीरात प्रवेश करतो आणि त्यांचं संपूर्ण जीवनचक्र थांबवून काही दिवसातच त्यांचा संपूर्णतः नाश करतो. म्हणूनच जमिनीत राहणाऱ्या अळ्यांवर नियंत्रण मिळवण्यासाठी EPN एक उत्तम पर्याय ठरतो. याचप्रमाणे ऊस पीक असेल, डाळिंब तसेच गुलाब यासारख्या पिकांमध्ये आढळणाऱ्या हुमणीच्या अळ्या पिकाच्या मुळांवर ताव मारतात. EPN त्यांच्या शरीरात जाऊन त्यांना नष्ट करतो आणि त्यामुळे पिकांचं नुकसान कमी होतं. म्हणून हुमणीवर नियंत्रण मिळवण्यासाठी EPN फायदेशीर आहे हे लक्षात ठेवलं पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हुमणी. तसेच भुईमूग, सोयाबीन, भेंडी आणि टोमॅटो यांसारख्या पिकांमध्ये उधळी नावाचे कीड जमिनीत अळी रूपात राहते. EPN या अळ्यांवर कार्य करून त्या नष्ट करतात.
म्हणजेच उधळी नियंत्रित करण्यासाठी सुद्धा E P N चा उपयोग करता येतो. तसंच फुलकिडे म्हणजे थ्रिप्स, मावा, तुडतुडे आणि पांढरी माशी यांसारख्या रसशोषक किडी अंडी किंवा कोश अवस्थेत असताना त्या जमिनीत असतात. E P N या अवस्थांमध्ये त्या किडींवर परिणाम करतो आणि त्यांच्या वाढीवर सहज आपल्याला नियंत्रण मिळवून देतो. त्यामुळे या किडींचा प्रसार रोखण्यासाठी E P N हे एक नैसर्गिक आणि सुरक्षित पर्याय म्हणून आपल्यासमोर उभं राहतं. सर्वात महत्त्वाची कीड कीड म्हणजे फळमाशी. फळमाशी अंडी घालते, त्यातून अळी तयार होते आणि त्यानंतर ही अळी जमिनीत कोश करून राहते. E P N या कोशांवर प्रभाव टाकतो आणि माशी तयार होण्याआधीच तिचा नाश करतो. त्यामुळे फळांची गुणवत्ता तर टिकून राहतेच, पण बाजार मूल्य देखील आपल्याला चांगलं मिळतं. या सगळ्या बाबी लक्षात घेतल्या तर असं म्हणता येईल की जमिनीत अंडी, अळी किंवा कोश स्वरूपात असलेल्या अनेक किडींवर E P N प्रभाव टाकतो. हे एक नैसर्गिक, जैविक आणि परवडणारं तंत्रज्ञान आहे जे शेतकरी बांधवांसाठी एक मजबूत पर्याय म्हणून उभे राहते. आता एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे बाजारात इतक्या कंपन्यांचे E P N उपलब्ध असताना आपण कोणतं प्रॉडक्ट वापरावं? तर आम्ही शेतकरी बांधवांसाठी मल्टिप्लेक्स बायोटेक प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचं सोल्जर डब्ल्यू पी हा अत्यंत विश्वासार्ह आणि परिणामकारक E P N product घेऊन आलो आहोत. सोल्जर डब्ल्यू पी या प्रॉडक्टमध्ये जीवनक्षम सूत्रकृमी मोठ्या प्रमाणात असतात, जे जमिनीत गेले की किडीच्या शरीरात प्रवेश करून त्यांचा नाश करतात. त्यामुळे जमिनीखालच्या अळी, हुमणी, उधई आणि फळमाशीच्या कोशांवर सहज नियंत्रण मिळवता येतं. सोल्जर डब्ल्यू पी या प्रॉडक्टची एक किलोची पॅकिंग आमच्याकडे उपलब्ध आहे. शिवाय तुम्ही महाराष्ट्रात कुठेही असाल तरी स्पीड पोस्टद्वारे डिलिव्हरी आम्ही तुमच्यापर्यंत देऊ शकतो. म्हणजेच घर बसल्या तुम्ही हा प्रॉडक्ट मागवू शकतात आणि कीड नियंत्रणाचा नैसर्गिक आणि शाश्वत पर्याय तुम्ही वापरू शकता. आणि हो, या संदर्भात अधिक माहिती किंवा ऑर्डरसाठी खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करावा. आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये कळवा. शेतीशी संबंधित कोणता विषय तुम्हाला महत्त्वाचा वाटतो आणि त्यावर तुम्हाला व्हिडिओ बघायला आवडेल तेही जरूर सांगा, कारण शेतकरी बांधवांचे प्रश्न, त्यांचे अनुभव आणि त्यांची गरज हेच आमच्या व्हिडिओचं खरं बळ आहे.
जर हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि इतर शेतकरी बांधवांसोबत शेअर जरूर करा, कारण माहिती पसरली तरच शेती मजबूत होते आणि शेतकऱ्याचं आयुष्यही. मी महेंद्र शिवाजीराव सराफ, कृषी विकास बीज भांडार या संस्थेचा प्रतिनिधी. तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पाहिला याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद. शेत समृद्ध राहो, श्रम फळावत. पुन्हा भेटू एक नव्या माहितीमध्ये. धन्यवाद.